निंगणुर येथे अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता. उमरखेड तालुक्यातील निंगणुर येथे उंच डोंगरावर वसलेल्या काशी विश्वनाथ महादेव मंदिरात सुरू असलेल्या अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता गुरुवारी झाली. या अखंड हरिनाम सप्ताह व कलशारोहणाच्या कार्यक्रमात हजारोंच्या संख्येने भाविक भक्तांनी उपस्थिती लावली व अखेरच्या दिवशी महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी जिल्हा परिषद सदस्य पंकजभाऊ मुळे, पंचायत समिती सदस्य नामदेव मुरमुरे, ग्रामपंचायतचे सरपंच सुरेश विठ्ठल बर्डे, ग्रामपंचायत सदस्य, आजी माजी सदस्य व परिसरातील गावातील हजारोंच्या संख्येने भाविक भक्त उपस्थित होते. काशी विश्वनाथ महादेव मंदिराचे पुजारी श्री भुजाजी महाराज यांच्या सहकार्याने हा कार्यक्रम आनंदात पार पडला. यावेळी बिटरगाव पोलीस स्टेशनचे कर्मचाऱ्यांनी सहकार्य केले.
जोडा तोडणे तोडणे झाले तीर्थ उठा पदे. जोडणे जोडणे तीर्थ उठा पदे.
रवी रवी.
जाती वाट दारू आता तुझे घेऊन जाऊ तुझे झाले झाले एक देवात मार्गीत तुला तुझा म्हणजे एक दुःख करणे राहू दुःख घेऊन जाऊ भोजन.
नंबर एकदा.
बुरके साहेबराव बुरके, साहेबराव बुरके, मोटर सुरू करा. साहेबराव बुरके.
काय विषय आहे का हो?
शंकर
संध्याकाळी.
इथं कुठं असाल त्यांनी माईक
नाही आले.
साहेबराव बुरके जर इथं हजर असाल तर फोन करून खाली सांगा, मोटर सुरू करा म्हणा.
बरोबर.
ज्या लेकीबाईचा आहे राहिला असेल त्यांनी मंडपामध्ये येऊन घेऊन जाण्याची कृपा करावी.
सोडा सोडा सोडा, चला चला, झालं. हो, झालं झालं झालं, अहो झालं झालं, चला झालं म्हटलं. हा हा.
प्रेमानंद अनंत पूजन भाऊ
मागणे एक तुझं प्रती आहे देशील तरी पांडुरंगा.
तरी पाय पांडुरंगा या संतासी हेच म्हणजे
आणि तुझं काय न मागो देवा, तुका म्हणे आता उदार तू होई या संतासमोर हेच मग दे आणि तुझं काय न मागो देवा.
तीर्थ उठवा, तीर्थ उठवा उठवा देव भक्ताची भेटवा गुढी आली. श्री विश्वनाथ महादेव मंदिर हरिभक्तपरायण गजानन महाराज कोटे शंकरवाडी यांनी सगळ्या गोष्टीचा त्याग करून सहा वर्षामध्ये भव्य आणि दिव्य मंदिर बांधले आणि आज कळसाच्या रोहणानिमित्ताने अखंड हरिनाम सप्ताह शिवपुराण शिवपुराण वाचवणारे हरिभक्तपरायण यादव महाराज आणि आमच्या पंचक्रोशीतल्या मंडळींनी जी कार्यकर्ते मंडळी आहेत त्यांना आपल्या जीवाचं रान करून इतक्या वरी सगळ्या गोष्टी पाण्यासह आणि काठासह मदत करून सन्या जवळजवळ ही लोकसंख्या अंदाजी अंदाजी लोकसंख्या किती असेल बोला, अंदाजी लोकसंख्या किती? सात हजार सात हजाराच्या वरी लोक निघालेले आहे. जवळजवळ किती क्विंटलचा तांदूळ पुरला नाही, सात क्विंटलचा तांदूळ पुरला नाही. एवढा सोहळा आज ठिकाणी या पंचक्रोशीच्या शंकरवाडी निंगणुर या गावामध्ये झालेला आहे. धन्यवाद, धन्यवाद.